Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की जय। जिजाऊ, जय जिजाऊ.
राजू भाऊ, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. गाणे बंद करा, गाणे भजन बंद करा. हा, पुढे घ्या. मराठा समाजाचं तथा अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय,
द्या ना घोषणा, द्या घोषणा द्या.
छत्रपती शिवराय हे ऊर्जा देणार, शक्ती देणार नीतिमत्तेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवराय आपला संस्कार आहे.
बस बस बस. छत्रपती थांबा थांबा. बंद करा, गाणं बंद करा थोडा वेळ. हे सर्व समाजाला प्रेरणा, ऊर्जा देणारं आराध्य दैवत आणि या स्मारकाचं वैशिष्ट्य असं आहे की आंतरवाली ते मुंबईवासीपर्यंत एक स्मारक होतं. त्यानंतर जागतिक दर्जाची जी आपली आंतरवालीची सभा झाली, त्या मुख्य स्टेजवर सुद्धा हे छत्रपती शिवरायांचं स्मारक होतं. अशा स्मारकाचं आज आपल्या रॅलीमध्ये आगमन झालेलं आहे. तोच अनुभव आदरणीय पोलीस प्रशासनाच्या वतीनं आदरणीय बकाटे साहेब हे शिवप्रभूचं पूजन करत आहे. छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करत आहे. राजूभाऊ, अरे घालू नका बरं. 18 पगड जातीला सोबत घेऊन जाण्याचा विचार देणारे छत्रपती शिवराय, तुम्हा आम्हा सर्वांचं रक्षण करणारे, कायदा सुव्यवस्था बघणारा पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या वतीनं सन्माननीय बकाटे साहेब छत्रपती शिवरायांचं पूजन साहेबांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. साहेबांनी पूजन केलं त्याबद्दल आपण सर्वजण जय जयकार करू आणि टाळ्या वाजवू. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय जिजाऊ!
लढेंगे जीतेंगे. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.